लाडक्या बहिणींनो नमस्कार. मराठी नवीन योजना ह्या यूट्यूब चॅनलकडून नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अखेर खूप मोठ्या प्रतीक्षेनंतर म्हणजेच नोव्हेंबरचा सतरावा हप्ता काल एकतीस डिसेंबर सायंकाळी चार वाजतापासून आपल्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काल सायंकाळी चार वाजतापासून हे वितरण सुरू झालेलं आहे. काही लाडक्या बहिणींना हा हप्ता जमा झालेला आहे तर काही लाडक्या बहिणींना अजून देखील हप्ता जमा झालेला नाही. तर याचं नेमकं कारण काय असेल तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. काही लाडक्या बहिणींना असं वाटतं की मी Kyc करून देखील मला नोव्हेंबरचा सतरावा हप्ता मिळाला नाही. तर काही लाडक्या बहिणींना असं देखील वाटतं की मी Kyc न करता देखील मला सतरावा म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला आहे. तर याचं नेमकं कारण काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. खरं पाहायला गेलं तर सतरावा आणि अठरावा म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन हप्ते पेंडिंग होते आणि काल सायंकाळी चार वाजतापासून नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आपल्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली होती. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की नोव्हेंबरचा म्हणजेच सतरावा हप्ता जो वितरण झालेला आहे तो हप्ता Kyc बेसवरती झालेला नसून तो सरसकट झालेला आहे. म्हणजेच तुम्ही Kyc केलात किंवा नाही केलात याचा त्या नोव्हेंबर म्हणजेच सतराव्या हप्त्याशी काहीही संबंध नाही. कारण काय तर एकतीस डिसेंबरपर्यंत ई Kyc करण्याची आपल्याला मुदत होती. त्यामुळं जोपर्यंत ह्या ई Kyc पूर्णपणे होत नाहीत तोपर्यंत आपल्याला सलग म्हणजेच सरसकट सगळ्यांनाच हप्ते मिळणार आहेत. जेव्हा ई Kyc पूर्णपणे बंद होईल त्याच्यानंतरचे जे काही हप्ते असतील तर तेच त्या K Y सीच्या बेसवरती आपल्याला पडू शकतील. पण हा जो सतरावा म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता होता तो Kyc बेसवरती पडलेला नाही. तर मग तुम्ही म्हणाल की आम्ही Kyc करून देखील आम्हाला हप्ते का पडले नाहीत, तर त्याचं मुख्य कारण असू शकतं कारण वितरण हे काल सायंकाळी चार वाजतापासून सुरू झालेलं आहे. हे वितरण थोडं स्लो असू शकतं, त्यामुळे आपण दोन ते तीन दिवस वाट पाहू शकता. जर आपल्याला बँकेकडनं एस एम एस आला नसेल तर आपण बँकेमध्ये जाऊन पासबुक एंट्री करू शकता किंवा आपण कोणत्या बँकेचं अधिकृत ॲप्लिकेशन वापरत असाल तर त्या ॲप्लिकेशनमध्ये शेवटचे ट्रान्झॅक्शन तुम्ही पाहू शकता. तसेच तुम्ही वापरत असलेल्या बँकेकडनं बॅलन्स चेक करण्यासाठी किंवा शेवटचे ट्रान्झॅक्शन चेक करण्यासाठी काही अधिकृत नंबर असतील तर त्या अधिकृत नंबरवरती मिस कॉल म्हणा किंवा एस एम एस टाकून तुम्ही ते बॅलन्स चेक करू शकता किंवा शेवटचे ट्रान्झॅक्शन देखील तुम्ही ते चेक करू शकता. हे सगळं करून देखील तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले नसतील तर तुम्ही दोन ते तीन दिवस पुढचे वाट पाहू शकता. शंभर टक्के आपल्याला हप्ता जमा होऊ शकतो, कारण सगळ्यांनाच एकाच दिवसात पैसे जमा होतील असं सांगता येत नाही. काल चार वाजतापासून हे सुरू झालेलं आहे.
पुढचे दोन ते तीन दिवस तुम्ही वाट पहा. पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये नक्कीच आपल्या बँक खात्यामध्ये हा नोव्हेंबरचा म्हणजेच सतरावा हप्ता शंभर टक्के जमा होऊ शकतो. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्हाला जर हा नोव्हेंबरचा सतरावा हप्ता मिळाला असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करून आम्हाला सांगायला विसरू नका, कारण व्हिडिओ पाहणाऱ्यांना समजेल की नोव्हेंबरचा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे. पुन्हा एकदा मराठी नवीन योजना ह्या यूट्यूब चॅनलकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये आम्ही एक संकल्प करत आहोत की खरी माहिती आणि कमीत कमी शब्दामध्ये आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.